लोकनेते विनायकरावजी मेटे साहेब यांच्या वैचारिक व सामाजिक विचारांचा वारसा चालवत त्यांचे छोटे बंधू रामहरी मेटे यांनी जय शिवसंग्राम संघटनेची स्थापना केली. जय शिवसंग्राम संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रामहरी मेटे यांच्या उपस्थितीमध्ये मुंबई ठाणे कार्यकर्ता बैठक व प्रवेश सोहळ्याचे आयोजन शासकीय विश्रामगृह, कोर्ट नाका, जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ, ठाणे येथे संपन्न झाले. जय शिवसंग्राम संघटनेचे हेतू आणि उद्दिष्ट बैठकीत मांडण्यात आले. आजच्या या बैठक मेळाव्यामध्ये संजय मधुकर वरेकर, लक्ष्मीकांत गायकवाड, राहुल लाखे यांच्या असंख्य कार्यकर्त्यांसह रामहरी भैया मेटे, दीपक कदम, आकाश जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जय शिवसंग्राममध्ये प्रवेश केला. तसेच मुंबई ठाणे विजय चंद्रकांत राणे, ईशान्य मुंबई जिल्हाध्यक्ष अमोल हरिश्चंद्र गायकवाड, ठाणे जिल्हाध्यक्ष राहुल नामदेव लाखे, नवी मुंबई शहराध्यक्ष लक्ष्मीकांत गायकवाड, संजय मधुकर वरेकर, ट्रॉम्बे मानखुर्द तालुका अध्यक्ष राकेश व्यंकटेश बोजगार, अंधेरी पूर्व वॉर्ड 86 अध्यक्ष सौ स्वाती संकेत कदम ठाणे महिला जिल्हाध्यक्ष म्हणून नियुक्त करण्यात आल्या व त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या. बैठकीस उपस्थित रामहरी मेटे, दीपक कदम, आकाश जाधव यांच्यासह संतोष पवार, बळीराम पडोळे, सुनील कुटे, विनोद वरेकर, संतोष गायकवाड, मुंजाभाऊ खंडागळे, प्रवीण गायकवाड, अजय पाटोळे, अमोल गायकवाड, इनुस पठाण, भरत बिराजदार, अक्षय भगत, तुकाराम पाटोळे, माऊली दुपाटे, शंकर माळी, श्याम मगर, ज्ञानेश्वर सुरवशे, बबलू गवळी आदी बैठकीस उपस्थित होते. उपस्थित सर्वांचेच ईशान्य मुंबईचे जिल्हाध्यक्ष विजय राणे यांनी आभार मानले.
नमस्कार. जय शिवसंग्राम संघटनेचं ध्येय धोरण ही जी पूर्वी मेटे साहेब जी ध्येय आणि धोरण घेऊन चालले होते, त्याच्यात एक तीळ मात्रही कमी न पडता तेच ध्येय धोरण साहेबांचे पुढं घेऊन चालण्याचा मानस आमचा आहे.
शिवस्मारकाचा विषय बारगळला, सरकारकडून पुढे काहीच हालचाली झाल्या नाहीत, तर त्यानंतर आपण पुढे काय करणार?
शिवस्मारकाच्या बाबतीमध्ये मला जेवढी माहिती असेल तेवढी जी शिवस्मारक हे उदयास ज्यावेळेस आलं, ही फक्त फक्त मेटे साहेबांची कल्पना होती आणि ती अस्तित्वात आणण्यासाठी साहेब आतापर्यंत झगडत होते, सरकारशी भांडत होते आणि आता साहेबांच्या पश्चात ही जय शिवसंग्रामची जिम्मेदारी आहे की त्याच्या पाठपुरावा त्याचा करून ते शासनाला पूर्णत्वास नेण्यासाठी भाग पाडणं ही जय शिवसंग्रामची आमची प्रथम कर्तव्य आहे. नाही, 10% हे पहा, आम्ही तर मेटे साहेबाबरोबर मी लहानपणापासून आहे.
साहेबांची पूर्वी OBC मधून आरक्षण मिळावं हीच सुरुवातीपासूनची मागणी होती. ज्या वेळेस साहेब आरक्षणाचा मुद्दा घेऊन पुढे जात होते त्यावेळेस काही प्रस्थापित मराठे हे साहेबांना नावं ठेवत होते की मेटे साहेबांना वेड लागले, मराठ्यांना कुठं आरक्षण असतं का नसतं का, हे असे बोलायचे. त्यावेळेस मराठा समाजाला सुद्धा गांभीर्य नव्हतं सुरुवातीच्या काळामध्ये, परंतु नंतरच्या काळामध्ये समाजाच्या ज्या ज्या वेळेस लक्षात येत गेलं की बाबा आपण सुद्धा आरक्षणासाठी पात्र व्हायला पाहिजे किंवा पात्र आहोत आपण. कारण का पूर्वी असं असायचं की ज्यांना 100 एकर जमीन आहे त्यांना आज 2 एकरवर आल्या, समाज आमचा आलाय, हे दारिद्र्यरेषेमध्ये गेला तो. जे आपण इतर बलुतेदार आपण जे म्हणतो किंवा लोक म्हणतात त्यांच्याकडे आज 10 एकर झाली पण मराठा समाजाकडे 2 एकर राहिली नाही. तर आरक्षणाची तर गरज आज आहेच ना.
बरोबर.
तर तोच मुद्दा घेऊन साहेब पुढे जात होते. आजच्या परिस्थितीवर जर बोलायचं झालं तर साहेबांची जी मागणी होती की आरक्षण हा मिळाला पाहिजे समाजाला. आम्ही सरकारचं 10% आरक्षण दिलंय, कमी झालं, पूर्वी 16% दिलं होतं, आता 10% केलं, तरी त्याच्यातही समाधानी आहोत आम्ही. आरक्षण दिलं पण ते टिकलं पाहिजे, आरक्षण हे टिकलं पाहिजे. याच्या आधी 2 वेळेस दिलेलं आहे आरक्षण आहे, पण ते कोर्टामध्ये टिकलं नाही,
पण आता या आरक्षणामध्ये कायदाच करून घेतलेला आहे त्यांनी.
त्यामुळे हे पण टिकलं पाहिजे. कायदा केला तरी 14च्या इलेक्शनच्या नंतर गेल्या वेळेस सुद्धा फडणवीस साहेबांनी कायदाच केला होता. हिवाळी अधिवेशन नागपूरच्या जे अधिवेशन झालं तिथं कायदाच केला होता, पण त्याला बी चॅलेंज झाल्याच्या नंतर आरक्षण रद्द झालं. राहिलं जरांगे पाटलांचा आमचा त्यांचा विषय आहे की त्यांचा सगळ्या सोयऱ्याचा जो विषय आहे तो खूप महत्त्वाचा आहे. हे आरक्षणाचा पार्ट वेगळा आहे आणि कुणबी प्रमाणपत्राचा हा मुद्दा वेगळा आहे.
म्हणजे सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे.
मिळालं पाहिजे ह्या मताचे आम्ही आहोत. आणि त्यांना जरांगे पाटलांना जय शिवसंग्रामचा पूर्णपणे आमचा पाठिंबा आहे सगळ्या सोयऱ्यांच्या लागू करण्यासाठी.
मराठा आरक्षणाने 10% दिलं की ओपनमधल्या मराठा समाजाला दिलं, पण हे OBC समाजामध्ये आम्हाला येण्यासाठी हा सगळ्या सोयऱ्याचा GR निघणं, त्याच्यावर अंमलबजावणी होणं खूप काळाची गरज आहे.
फॉर्म्युला.
कार्यक्रम आमचे मुंबई आणि ठाणे जिल्हा याची पदाधिकाऱ्यांची बैठक आणि काही प्रवेश आणि पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या होत्या, त्या संदर्भामध्ये आम्ही ठाण्यामध्ये बैठक घेतली. आजच्या मितीला या धावपळीच्या जीवनामध्ये लोकांनाही जास्त त्रास होऊ नये म्हणून काही मुंबईवरून लोक आले, काही कल्याणवरून लोक आले, काही भिवंडीवरून लोक आले, काही मानखुर्दहून लोक आले, असे ज्यांना की सेंटर पडल यासाठी ठाणे निवडलं आणि ठाण्यामध्ये आम्ही नियुक्त्या केलेल्या आहे आणि प्रवेश घेतलेला आहे.
आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकींसाठी आपलं योगदान काय किंवा आपण काही उमेदवार तयार करणार?
जय शिवसंग्राम ही संघटना लोकसभा तर नाही, पण विधानसभा, नगरपालिका, महानगरपालिका, पंचायत समित्या, जिल्हा परिषद सर्व स्तरावरती निवडणुका लढविणार आहे, एवढं मी सांगू शकतो.
सार्वत्रिक निवडणूक.